कर्मचाऱ्यांसाठी आणि पेन्शनधारकांसाठी एक अत्यंत आनंदाची आणि दिलासादायक बातमी समोर येत आहे. दोन हजार छव्वीस या वर्षाच्या सुरुवातीलाच महागाई भत्ता म्हणजेच डीए आणि पेन्शनधारकांसाठी डीआर मध्ये मोठी वाढ होण्याचे संकेत मिळत आहेत. सध्या चर्चेत असलेली माहिती पाहता सरकारकडून तब्बल आठ टक्के डीए वाढ जाहीर होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. ही वाढ लागू झाल्यास देशातील लाखो केंद्रीय सरकारी कर्मचारी, संरक्षण दलातील कर्मचारी, रेल्वे कर्मचारी तसेच सर्व पेन्शनधारकांना याचा थेट फायदा होणार आहे. वाढती महागाई, रोजच्या जीवनावश्यक वस्तूंचे वाढते दर, शिक्षणाचा खर्च आणि आरोग्य सेवांचा खर्च पाहता ही डीए वाढ कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची ठरणार आहे. डीए म्हणजे डिअरनेस अलाउन्स आणि पेन्शनधारकांसाठी डीआर हा भत्ता महागाई निर्देशांकाच्या आधारे दर सहा महिन्यांनी सुधारित केला जातो. सरकार महागाईचा भार कमी करण्यासाठी हा भत्ता देते. सध्या महागाई निर्देशांकात सातत्याने वाढ होत असल्यामुळे डीए वाढवण्याची गरज अधिक तीव्र होत चालली आहे. दोन हजार छव्वीसमध्ये अपेक्षित असलेली आठ टक्के डीए वाढ ही मागील काही वर्षांतील मोठ्या वाढींपैकी एक मानली जात आहे. त्यामुळे कर्मचारी वर्गात उत्साहाचे वातावरण आहे. जर ही आठ टक्के डीए वाढ प्रत्यक्षात लागू झाली तर कर्मचाऱ्यांच्या पगारात मोठा फरक पडणार आहे. उदाहरणार्थ, ज्यांचा मूळ पगार अठरा हजार रुपये आहे त्यांच्या पगारात दरमहा लक्षणीय वाढ होऊ शकते. ज्यांचा मूळ पगार जास्त आहे त्यांच्यासाठी ही वाढ आणखी मोठी असेल. पेन्शनधारकांच्या बाबतीतही डीआर वाढल्यामुळे मासिक पेन्शनमध्ये थेट वाढ होणार आहे, ज्यामुळे त्यांचे आर्थिक स्थैर्य अधिक मजबूत होईल. विशेषतः निवृत्त कर्मचाऱ्यांसाठी ही डीए डीआर वाढ फारच महत्त्वाची आहे. वाढत्या वयात औषधोपचार, आरोग्य तपासणी आणि दैनंदिन खर्च वाढतो. अशा परिस्थितीत पेन्शनमध्ये होणारी वाढ हा मोठा दिलासा ठरतो. त्यामुळे दोन हजार छव्वीसमधील ही संभाव्य डीए वाढ पेन्शनधारकांसाठी आशेचा किरण मानली जात आहे. सूत्रांकडून मिळणाऱ्या माहितीनुसार ही डीए वाढ जानेवारी दोन हजार छव्वीसपासून लागू होण्याची शक्यता आहे. जर तसे झाले तर कर्मचाऱ्यांना थकबाकीसह डीए मिळेल का, याबाबतही मोठी चर्चा सुरू आहे. थकबाकीसह डीए वाढ लागू झाल्यास कर्मचाऱ्यांच्या खात्यात एक रकमी मोठी रक्कम जमा होऊ शकते, ज्यामुळे त्यांना आर्थिक दिलासा मिळेल. महागाई दिवसेंदिवस वाढत असताना डीए वाढ ही केवळ सुविधा न राहता गरज बनली आहे. इंधन दर, गॅस सिलेंडर, अन्नधान्य, दूध, भाजीपाला, औषधे आणि शिक्षण शुल्क या सर्व गोष्टी महाग झाल्या आहेत. अशा परिस्थितीत सरकारकडून होणारी डीए वाढ कर्मचारी आणि पेन्शनधारकांच्या जीवनमानात सुधारणा घडवून आणू शकते. सरकारलाही याची जाणीव असून त्यामुळेच डीए वाढीबाबत सकारात्मक संकेत मिळत आहेत. सरकारच्या दृष्टीने पाहिले तर डीए वाढ म्हणजे आर्थिक भार असला तरी कर्मचारी समाधानी राहणे आणि त्यांचे मनोबल वाढवणे हेही तितकेच महत्त्वाचे आहे. पगारवाढ झाल्यास बाजारात खर्च वाढतो आणि त्यामुळे अर्थव्यवस्थेलाही चालना मिळते. त्यामुळे डीए वाढीचा फायदा केवळ कर्मचारी वर्गालाच नाही तर संपूर्ण अर्थव्यवस्थेलाही होतो.
एकंदरीत पाहता दोन हजार छव्वीसमध्ये आठ टक्के डीए वाढ होण्याची चर्चा कर्मचाऱ्यांसाठी आणि पेन्शनधारकांसाठी अत्यंत सकारात्मक आहे. अधिकृत घोषणा होणे अजून बाकी असले तरी आत्तापर्यंतचे संकेत आशादायक आहेत. ही वाढ लागू झाल्यास लाखो कुटुंबांच्या आर्थिक स्थितीत सुधारणा होईल आणि वाढत्या महागाईचा भार काही प्रमाणात तरी हलका होईल. त्यामुळे पुढील ताज्या अपडेटसाठी सतत लक्ष ठेवा, कारण ही बातमी येत्या काळात आणखी महत्त्वाची ठरणार आहे.